मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आपण गव्हावरती एकदम जबरदस्त फुटवा करण्यासाठी किंवा ओंबी लांबण्यासाठी, गव्हाचा दाणा टपोरा बनवण्यासाठी आपण खास ही फवारणी आज इथे घेत आहोत. तर आपल्या हातामध्ये आहे नॅनो बुस्टर कॅप्सूल. यामध्ये भरपूर अशा 40 कॅप्सूल आपल्याला येतात आणि या गव्हाला असू द्या किंवा इतर भाजीपाला पीक असू द्या, मिरची, वांगी, टोमॅटो, लसूण, अद्रक, हळद, कांदा किंवा ऊस असू द्या, सर्व पिकावरती या कॅप्सूल आपण येथे वापरू शकतात. या पाहू शकता आपण. तर अशा पद्धतीमध्ये 40 कॅप्सूल आपल्याला येथे येतात. अशा 40 कॅप्सूल आहेत. एका फवारणी पंपामध्ये आपण अधिक आपले रिझल्ट मिळण्यासाठी, फुटवा करण्यासाठी, ओंबी लांब बनवण्यासाठी आपण 2-2 कॅप्सूल या पंपामध्ये टाकायचे आहेत. कीटकनाशक, बुरशीनाशक बरोबर आपण हे कॅप्सूल घेऊ शकता. अशा पद्धतीच्या 2 कॅप्सूल आपण यामध्ये वापरायच्या आहेत. तर आता वापरायची पद्धत कशी आहे ती मी तुम्हाला थोडक्यात इथे सांगणार आहे. आपण फवारणी पण यामध्ये घेणार आहोत. तर बोटलभर कॅप्सूल आपल्याला इथे येतात आणि जबरदस्त रिझल्ट या नॅनो कॅप्सूलच्या आपल्याला पाहावयास मिळतात. खूप असे जबरदस्त रिझल्ट, फुटवा, वाढ, काळुकी, फुलकळी यासाठी या बूस्टर कॅप्सूलच्या आहेत. तर 2 कॅप्सूल आपण एका पंपाला इथे वापरणार आहोत. तर अशा पद्धतीमध्ये पाहू शकता, पहा कॅप खोलून आपण ही कॅप्सूल इथे वापरायची आहे आणि जबरदस्त रिझल्ट आपण या कॅप्सूलचे यामध्ये घेऊ शकता. तर हे टर्कल आपण अशा पण इथे टाकू शकता, हे पण डिझॉल्व इथे होतं. तर पाहू शकता, हे पहा अशा पद्धतीने मटेरियल आहे. आपण यामध्ये कीटकनाशक, बुरशीनाशक संपूर्ण इथे घेऊ शकता, काही अडचण नाही. कुठल्याही कीटकनाशक, बुरशीनाशक बरोबर आपण हे वापरू शकता आणि याची भरपूर असे रिझल्ट मित्रांनो आपल्याला इथे पाहायला मिळतात. तर यामध्ये आपण गव्हासाठी इथे रोगर पण इथे आणलेला आहे आणि रोगर पण आपण यामध्ये घेणार आहोत. पाहू शकता, पहा रोगर आपण इथे 20 मिली इथे घेतलेला आहे. लिटरला 1 मिली रोगर आपण इथे प्रमाणीशी घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर आपण साफ बुरशीनाशक यामध्ये 30 ग्रॅम पंपाला इथे घेणार आहोत. पाहू शकता, हे पहा अशा पद्धतीमध्ये 30 ग्रॅम आपण बरोबर 2 झाकणं इथे घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीमध्ये आपण ही फवारणी करणार आहोत. आता पाणी पूर्ण आपण यामध्ये टाकून घेणार आहोत.